ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमच्या प्रभागामध्ये हा प्रभाग म्हणजे हद्दवाढ प्रभाग आहे. तिथे अनेक म्हणजे रस्त्याच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. त्याचबरोबर ज्या काही सरकारी योजना असतील त्या योजनासुद्धा आपण जनतेच्या मार्फत पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्यानं त्या भागामध्ये प्रयत्न
तिकीट
मध्यंतरी तुम्ही विरोध
करत
तिकीट का द्यावे?
केला.
गेली दहा पंधरा वर्ष झाले आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून काम करतो आणि वार्डामध्ये आम्ही सतत जनतेच्या संपर्कामध्ये आहे.
गेल्या अनेक वर्षापासून बाळ्यातील महिला इतर ठिकाणी म्हणजे एम I D C असेल किंवा इतर ठिकाणी काम करण्यासाठी महिला जातात, तर त्या महिलांसाठी एक घरगुती व्यवसाय किंवा आपल्या बाळा शहरा बाळ्या भागामध्ये किंवा सोलापूर शहरामध्ये एखादा व्यवसाय व्हावा किंवा ते महिलांच्या हाताला काम मिळावं.
मुलाखतीसाठी मी आलेलो होतो आणि त्या ठिकाणी प्रभाग पाच अनुसूचित जाती प्रवर्गातून एस सी पुरुष म्हणून मी या ठिकाणी मुलाखत दिलेली.
बोला, कुठल्या प्रभागात आपण?
आज भारतीय जनता पार्टीतर्फे इच्छुकाच्या मुलाखती होते. आज प्रभाग पाचच्या वतीने आम्ही जे जे इच्छुक उमेदवार म्हणून आलो आहोत, आज आम्ही येऊन प्रत्येकाने आम्ही मुलाखत दिली.
काय काय विचारले प्रश्न? काय
प्रभागाची माहिती विचारली, प्रभा प्रभागामधले विकास कामं किती झाले विचारले, प्रभागाची लोकसंख्या विचारली, प्रभागामध्ये किती समाज आहे हे विचारले, गेल्याबरोबर तुम्ही निवडणूक लढवलं का विचारले. असं
तुम्हाला तिकीट का द्यावं भाजप?
हां, तिकीट तिकीट का द्यावे?
मध्यंतरी तुम्ही विरोध केला.
गेली दहा पंधरा वर्ष झाले आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून काम करतो आणि वार्डामध्ये आम्ही सतत जनतेच्या संपर्कामध्ये आहे. माननीय आमदार कुमार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीचं आम्ही काम करतोय. त्यामुळे आम्ही सगळेच लोक प्रत्येकाच्या परीने महिला आघाडी असू दे, आमच्या आमचे सगळे सहकारी असू दे, नगरसेवक आवळे असू दे, बमगोटे साहेब असू दे, आनंद भोर असू दे, विनय ढेपे असू दे, आम्ही भारतीय जनता पार्टीचं निष्ठावान काम करतो म्हणून आमचा दावा आहे तिकीट.
नमस्कार, मी बिज्जू संगप्पा प्रधाने. मी प्रभाग क्रमांक पाच ओपन पुरुष या प्रभागातून आज भारतीय जनता पार्टीकडे आज इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत घेत दिलेली आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव पासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय सदस्य म्हणून बूथ कार्यकर्ता, त्यात बूथ कार्यकर्त्यापासून युवा मोर्चा असेल, संघटन सरचिटणीस असेल, सरचिटणीस असेल, दोन हजार बारा सतरा सोलापूर महानगरपालिकेच्या मी निवडणुका पण लढलेल्या आहे. गेल्या अनेक वर्षापासून मला भारतीय जनता पार्टीतल्या सर्वच कामकाजाची पद्धत किंवा काम करत असताना मी सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना लोकांच्या समस्या काय आहेत त्या समस्येची जाणीव असल्यामुळे मी परत एकदा भारतीय जनता पार्टीकडे मला प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी मिळावी एवढे मी आज पार्टीला मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे.
कोणत्या मुद्द्यावर आपण आता लढवणार आहे पुढच्या?
आमच्या प्रभागामध्ये हा प्रभाग म्हणजे हद्दवाढ प्रभाग आहे. तिथे अनेक म्हणजे रस्त्याच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. त्याचबरोबर ज्या काही सरकारी योजना असतील त्या योजनासुद्धा आपण जनतेच्या मार्फत पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्यानं त्या भागामध्ये प्रयत्न करत असतोय. मी दोन हजार सतराची निवडणूक झाल्यापासून सुद्धा तिथं नागरिकांशी सातत्याने संपर्क साधून असतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि मी ह्याच मुद्द्यावरती पार्टीनं मला उमेदवारी मिळावी आणि जर पार्टीने मला उमेदवारी दिली तर मी चांगल्या मताने विजयी होईल अशी त्यांना मी ग्वाही दिलेली आहे.
नमस्कार, मी मंदाकिनी सुरेश तोडकरी, प्रभाग क्रमांक पाच बाळे आणि बुधवार पेठ, शिवाजीनगर, केगाव इत्यादी भागामधून मी इच्छुकांचा फॉर्म भरलेला होता. आज ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज इच्छुकांची मुलाखत होती. मी दोन हजार बारा ते सतरा नगरसेवका म्हणून मी काम केलेलं आहे. दोन हजार सतरा ते बावीस या काळात पण मी नगरसेवक म्हणून एक एक उमेद म्हणजे निवडणूक लढवलेली आहे आणि बाळ्यामध्ये बऱ्याच विकास कामा विकास काम आतापर्यंत मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. विकास कामं असतील, जनतेचे वैयक्तिक प्रश्न असतील, सगळ्या कामां आतापर्यंत मी काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळा बाळा हा माझा हद्दवाढ भाग आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून बाळ्यातील महिला इतर ठिकाणी म्हणजे एम I D C असेल किंवा इतर ठिकाणी काम करण्यासाठी महिला जातात, तर त्या महिलांसाठी एक घरगुती व्यवसाय किंवा आपल्या बाळा शहरा बाळ्या भागामध्ये किंवा सोलापूर शहरामध्ये एखादा व्यवसाय व्हावा किंवा ते महिलांच्या हाताला काम मिळावं एवढं त्या ठिकाणी मला वाटतं आणि तो दृष्टिकोन समोर ठेवून आज ही निवडणूक लढवण्याचा मी प्रयत्न करते आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज मी मुलाखत दिलेली आहे आणि मला उमेदवारी पक्षाच्या माध्यमातून मिळावी ही त्या ठिकाणी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोल हा रोल.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्र भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मुलाखतीसाठी या ठिकाणी मुलाखतीसाठी मी आलेलो होतो आणि त्या ठिकाणी प्रभाग पाच अनुसूचित जाती प्रवर्गातून एस सी पुरुष म्हणून मी या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे.
काय काय विचारणा केली तुम्ही?
या ठिकाणी तुमच्या मतदारसंघामध्ये लोकसंख्या किती आहे, महिला किती आहेत, पुरुष किती आहेत, तुम्ही विकास कामं किती केली, तुम्ही भारतीय जनता पार्टीचं तिकीट का मागता, या अशा काही गोष्टी आम्हाला विचारल्या, त्याच्या आम्ही अचूक उत्तरं त्यांना दिलेली आहेत.
ओके. हां, नाव सांगून सुरू करा.
मी सीमा सुरेश शिंदे, प्रभाग क्रमांक पाच येथून भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयामध्ये मी आज मुलाखतीसाठी इथे आलेले आहे.
काय काय तुम्हाला विचारतात आज?
अं, प्रभागामध्ये अं, मतदारसंख्या किती आहे, पुरुष किती आणि महिला किती हे विचारलं आणि प्रभागामध्ये तुम्ही विकास कामे काय केलेत, महिलांसाठी काय म्हणजे.
नमस्कार, मी कुमारी वैष्णवीला डोईफोडे, प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पार्टीमधून अ, सर्वात कमी वयाचे उमेदवार म्हणून अ, इच्छुक उमेदवारासाठी अर्ज केलाय. तरी माझी आई सौ मंजुषा विलास डोईफोडे ही दोन हजार सतरा पासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे, परंतु काही कारणास्तव तिला हा फॉर्म नाही भरता येत, म्हणून तिच्या वतीने मी हा फॉर्म भरते. तरी युवा नेतृत्व म्हणून मला संधी द्यावी अशी विनंती. जर का संधी दिली तर त्या संधीचं सोनं नक्कीच करेल. धन्यवाद.
कोणत्या मुद्द्यावर इलेक्शन लढवायचं तयारी केलेली आहे?
कोणत्या मुद्दा
म्हणजे काय कामे करणार, मुद्दे काय?
मध्ये ते जनतेचे प्रश्न सोडत, म्हणजे रस्त्याचा म्हणा किंवा अ, त्यांना गुड इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे असते, सामाजिक कार्य, त्यांचं ड्रेनेज लाईन किंवा रस्ते, वुमन सेफ्टी किंवा अजून असे वेगवेगळे कार्य अ, करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया जनार्दन कोलार. मी प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक उमेदवारचा फॉर्म भरलेला आहे. अ,
तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही काय काय कामं केली आहेत?
महिलांसाठी, अ, गोरगरिबांसाठी, महिलांसाठी अ, उद्योगाचं काम आपण हे करणार आहोत. आणखीन.
मी संकेत मधुकर क्षीरसागर, प्रभाग क्रमांक पाच. आज अ, भारतीय जनता पार्टीच्या मुलाखतीसाठी आम्ही इच्छुकाचा उमेदवार भरला होता आणि आजपर्यंत आम्ही अ, म्हणजे आमच्या मंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही भरपूर सामाजिक, लोकहित आणि एक अ, लोकसेवाचे आम्ही कार्य आजपर्यंत कार्यक्रम घेतले. आणि मी एक युवा म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या अ, शहराध्यक्षांकडे आम्ही इच्छुक फॉर्म भरून इच्छुक उमेदवारीचा फॉर्म भरण्यासाठी आलो होतो. आणि आम्ही एक विनंती करतो की आजपर्यंत जे काय आम्ही सामाजिक कामं केले त्याहून पक्षाच्या माध्यमातून अजून आमच्याकडून ताकदीनं कामं होतील, त्यासाठी आम्ही इच्छुक फॉर्म भरून उमेदवारी अ, मागण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि पक्षाच्या अ, अ, ताकदीनं आम्ही आजपर्यंत चांगले कामं करू आणि इथून पुढेही चांगले कामं करू, यासाठी आम्ही तिकीट अ, पक्षाची उमेदवारी मागण्यासाठी आलतो. मुलाखतीमध्ये अ, बूथ क्रमांक विचारले, मतदान किती विचारले, प्रभागामध्ये गणेश उत्सवाचे मंडळ किती हे विचारले, त्यानंतर अ, भीम मंडळ किती विचारले, नवरात्रीचे मंडळ किती विचारले, महिला किती आहेत, युवा किती आहेत, हे सगळ्यांची लो मतदान किती आहेत हे विचारू.
आता मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार तुमच्या प्रभागातील?
म- मतदान मतदानांना म- जे काय आजपर्यंत अ, कामं झालेले नाहीत त्याहून चांगले आजपर्यंत आम्ही कामं करण्याची संधी आम्हाला द्यावी, तेवढीच मी अ, जे आजपर्यंत घडलेले आहेत त्याहून चांगले कामं करण्याचे आणि एक विजन घेऊन आम्ही येतोय, त्यासाठी आम्हाला संधी द्यावी, हे इतकंच मी बोलतो.
मुलाखतीसाठी आज अ, कार्यालयामध्ये आलतो आज.
काय काय विचारले तुम्हाला?
तुम्ही बी एस पी का सोडलो म्हणले. आम्ही आता पाच सहा वर्ष झालं आम्ही भाजपमध्ये आलो. आता भाजपमध्ये प्रवेश केलो आणि अ, भाजपने तिकीट नाही दिलं तर तुम्ही घरी बसणार का दुसऱ्या पक्षातून फॉर्म भरणार म्हणले. भाजपने तिकीट नाही दिलं तर आम्ही घरी बसू, पण दुसऱ्या पक्षातून फॉर्म भरणार नाही म्हणून मी एवढं सांगितलं.
प्रभाग पाच म्हणून ओबीसी महिला म्हणून इच्छुक आहे.
काय प्रश्न विचारले?
मला प्रभागात संख्या
प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारीचा अर्ज दाखल केले आणि मला त्यांनी प्रभागाची लोकसंख्या विचारली आणि जास्तीचं लोकसंख्या कुठली म्हणून विचारली आणि परत जर तुम्हाला फॉर्म तिकीट दिलं.
काय विचारले तुम्हाला?
मला व्यवसाय काय आहे विचारलं, मग घरात माणसं किती आहेत विचारले, तुम्ही काय करताय विचारले आणि गेल्या वेळेला तुम्हाला किती मतदान पडलं हे विचारलं.
चला पुढे पुढे.
भाजपमध्ये उभा आहे आणि मला विचारले की
आतमध्ये मुलाखतीला काय काय विचारलं?
त्यांनी नाव विचारलं आणि मतदार मतदार किती विचारलं, व्यवसाय काय विचारलं.
बरोबर, या पुढं.